रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यात 60 टक्क्यापेक्षा जास्त मतदान. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. इक्षक टेहळणी जहाज नौदलाच्या सेवेत दाखल. पुण्यात कोरेगाव पार्क जमीन प्रकरणी चौकशीचे आदेश दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांचं प्रतिपादन. आणि चौथ्या टी-20 क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियावर 48 धावांनी विजय मिळवत भारताची मालिकेत 2-1 अशी आघाडी. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान आज शांततेत पार पडलं. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 60% मतदान झाल्याचं वृत्त आहे. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
बिहारच्या 18 जिल्ह्यात मिळून 121 मतदारसंघांमध्ये 1314 उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात आज बंद झालं. बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांच्यासह राज्य मंत्रिमंडळाच्या 16 सदस्यांचा तसंच राजद नेता तेजस्वी यादव यांचा यात समावेश आहे. आजच्या टप्प्यात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत मिळेल असा विश्वास भाजप आणि मित्रपक्षांच्या नेत्यांनी व्यक्त केला. बिहारची जनता सत्तांतरासाठी महाआघाडीला भरघोस मतदान करीत असल्याचा दावा CONGRESS प्रवक्ते पवन खेडा यांनी केला आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यातला प्रचार आता जोमानं सुरू झाला असून भाजपचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शहा वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारसभा घेत आहेत. दुसऱ्या टप्प्यात 122 मतदारसंघांमध्ये येत्या 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. मतमोजणी 14 नोव्हेंबरला होणार आहे.
वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवाचं उद्घाटन उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं याचं आयोजन करण्यात येणार असून स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारं हे गीत बंकिमचंद्र चटर्जी यांनी 150 वर्षांपूर्वी लिहिलं होतं. देशभरात यानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहेत. उद्याच्या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन होणार आहे. यानिमित्त संशोधक आणि संगीत संग्राहक मिलिंद सबनीस यांची विशेष मुलाखत उद्या रात्री 8 वाजता दिल्लीवरून प्रसारित होणार आहे. MUMBAI सह राज्यातली सर्व केंद्र ही मुलाखत सहक्षेपित करतील. त्यामुळे रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी प्रसारित होणारं मराठी राष्ट्रीय बातमीपत्र उद्या 8 वाजून 30 मिनिटांनी प्रसारित होईल. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र सर्वेक्षणाची क्षमता वृद्धिंगत करणारं इक्षक टेहळणी जहाज आज औपचारिकरित्या नौदलाच्या सेवेत दाखल झालं. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत समारंभपूर्वक दक्षिण आरमाराच्या ताफ्यात हे जहाज तैनात झालं. त्याचा बहुतांश भाग देशांतर्गत उत्पादन सामुग्रीतून तयार झाला आहे. जहाजं, बंदरं, जलमार्ग, किनारपट्टी आणि खोल समुद्रातल्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या जहाजाची निर्मिती केली आहे.
जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा करातल्या सुधारणांना करदात्यांकडून प्रथमपासूनच भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. भारतीय स्टेट बँकेतर्फे MUMBAI त आयोजित 12व्या बँकिंग आणि अर्थविषयक परिषदेत आज त्या बोलत होत्या. आर्थिक समावेशनात बँकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं त्या म्हणाल्या. उत्पादकता आधारित सवलत योजनेमुळे गेल्या मार्च महिन्यात देशाची निर्यात 61 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त झाली असून 12 लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती झाली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. विखंडित जागतिक स्थितीत भारताची आत्मनिर्भरतेकडे ओढ ही परिषदेची संकल्पना आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या शनिवारी वाराणसी इथं भेट देणार असून या दौऱ्यात ते 4 नवीन वंदे भारत गाड्यांना हिरवा झेंडा दाखवतील. नवीन वंदे भारत गाड्या बनारस खजुराहो, लखनौ सहारनपूर, फिरोजपूर दिल्ली आणि एर्नाकुलम बंगळुरू या मार्गावर धावतील. या गाड्यांमुळे प्रवासाचा वेळ कमी होईल, प्रादेशिक गतिशीलता वाढेल, पर्यटनाला चालना मिळेल आणि देशभरातल्या आर्थिक व्यवहारांना चालना मिळेल असा अंदाज आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRAतल्या काही अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांपर्यंत अद्यापही नुकसान भरपाईची मदत पोहोचली नसल्यानं संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते आज नागपुरात बातमीदारांशी बोलत होते. ते म्हणाले,
सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोहोचत आहे. हा, हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोहोचलेलं नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे, पोहोचणार आहे की नाही. पण जसं आम्ही सांगितलं, रोज जवळपास 600 कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलिएशन करावं लागतं, म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय. पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल.
पुण्यात कोरेगाव पार्क इथल्या कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणी महसूल विभाग IGR जमीन नोंदणी दस्तऐवजाची माहिती मागवली असून चौकशी आदेश दिल्याचं त्यांनी वार्ताहरांना सांगितलं. प्रथमदर्शनी जे मुद्दे समोर आहेत ते गंभीर आहेत. ही माहिती आणि प्राथमिक चौकशीच्या आधारे पुढचा निर्णय घेतला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्ज LLP या कंपनीनं 1800 कोटी रुपये किमतीची जमीन केवळ 300 कोटी रुपयात सरकारी जमीन कशी खरेदी केली असा प्रश्न विचारत या व्यवहारात घोटाळा झाल्याचा आरोप CONGRESS विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या प्रकरणाची आपल्याकडे काहीही माहिती नाही, याच्याशी आपला संबंध नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वार्ताहरांशी बोलताना दिली. या प्रकरणाची पूर्ण माहिती घेऊन उद्या माध्यमांसमोर वस्तुस्थिती ठेवू, असं त्यांनी सांगितलं.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जमीन खरडून गेली आहे, रस्ते वाहून गेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळायला हवी, असं ठाकरे म्हणाले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन देऊन महायुती सत्तेवर आली, मात्र दिलेलं आश्वासन पाळलं नाही, अशी टीका ठाकरे यांनी यावेळी केली.
आणि निवडून आल्यानंतर सांगतायत की आम्ही आता योग्य वेळी कर्जमुक्ती करू. आता मुक्ती कधी करणार? जूनचा वायदा केला, जून म्हणजे आज आहे नोव्हेंबर. जून पर्यंत तुम्ही जगणार कसे? हा खरीपाचं कर्ज फेडणार कसं? काय हाती लागले तुमच्या?
टी-20 क्रिकेट मालिकेत आज ऑस्ट्रेलियात कॅनबेरा इथे झालेल्या चौथ्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर 48 धावांनी विजय मिळवला. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. भारतानं निर्धारित 20 षटकात 8 गडी गमावून 167 धावा केल्या. शुभमन गिलनं सर्वाधिक 46 धावा केल्या. अक्षर पटेलनं 11 चेंडूत नाबाद 21 धावा करत मोलाचं योगदान दिलं. या धावसंख्येचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचा संघ 18 षटकं आणि 2 चेंडूत 119 धावात गारद झाला. भारतातर्फे वॉशिंग्टन सुंदरनं 3 तर अक्षर पटेल आणि शिवम दुबेनं प्रत्येकी 2 गडी बाद केले. अक्षर पटेल सामन्यातला सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला. 5 सामन्यांच्या या मालिकेत भारतानं 2-1 अशी आघाडी घेतली आहे. बुद्धिबळामध्ये फिडे विश्वचषक स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी दमदार कामगिरी केली आहे. Grandmaster D Gukesh, Arjun Erigaisi, Diptayan Ghosh, Karthik Venkataraman आणि पेंटला हरिकृष्णा यांनी स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. दीप्तायन घोषने जागतिक विजेता इयान नेपोमनियाला पराभूत करत आश्चर्याचा धक्का दिला. डी गुकेशने कझाकस्तानच्या खेळाडूचा 1.5 विरुद्ध अर्धा गुण असा तर अर्जुनने बल्गेरियाच्या प्रतिस्पर्ध्याचा 2-0 असा पराभव केला. तर 8 भारतीय खेळाडू आज दुसऱ्या फेरीत टायब्रेकरमध्ये खेळतील. यात R Praggnanandhaa, Vidit Gujrathi, Nihal Sarin, Pranav V, SL Narayanan, Karthikeyan Murali, Pranesh M आणि रौनक साधवाणी यांचा समावेश आहे. आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या विजेत्या भारतीय महिला संघानं इतिहास रचला असून या सर्व महिला तरुण पिढीसाठी आदर्श आहेत, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संघातल्या महिला खेळाडूंचं कौतुक केलं आहे. विजेत्या महिला संघानं राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतींची भेट घेतली. त्यानंतर मुर्मू यांनी समाजमाध्यमावर या संघाची प्रशंसा केली. विश्वचषक विजेत्या संघातल्या खेळाडूंनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचीही त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या खेळाडूंनी फिट इंडियाचा संदेश सर्वत्र पोचवावा तसंच तंदुरुस्त राहण्यासाठी तरुणांना प्रेरित करावं, असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी केलं. भारत आणि न्यूझीलंड परस्परांबरोबरचे संबंध वरच्या स्तरावर नेण्याचा प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. भारत आणि न्यूझीलंडमध्ये सध्या परदेश व्यापार करारावर वाटाघाटी सुरू आहेत. गोयल यांनी आज न्यूझीलंडचे वाणिज्यमंत्री टॉड मॅकले आणि मध्यस्थांबरोबर न्यूझीलंडमध्ये रोटोरुआ इथं त्याचा आढावा घेतला. त्यानंतर ते बोलत होते. गोयल यांनी आज मॅकले यांच्याबरोबर भारत न्यूझीलंड सीईओंच्या गोलमेज परिषदेलाही संबोधित केलं.
केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान उद्या संभाजीनगर जिल्हा आणि परिसरातल्या ग्रामीण भागाचा दौरा करणार आहेत. कृषी मंत्र्यांचा हा एकदिवसीय दौरा असून ते यावेळी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधतील. पूरग्रस्त भागाचा तसेच कृषी आणि ग्रामीण विकास योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेतील, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं सांगितलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यात ६० टक्क्यापेक्षा जास्त मतदान. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. इक्षक टेहळणी जहाज नौदलाच्या सेवेत दाखल. पुण्यात कोरेगाव पार्क जमीन प्रकरणी चौकशीचे आदेश दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि चौथ्या टी-20 क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियावर ४८ धावांनी विजय मिळवत भारताची मालिकेत 2-1 अशी आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.